पण मारायची गोष्ट एकदा मी एका माझ्या मैत्रिणी शेजारच्याच चौकात एका मैत्रिणीच्या घरी गेले होते. लहान होते मी. तोपर्यंत हा रूल मला क्लिअर झाला नव्हता की कोणाच्या घरी जायचं नाही. तिला हे स्ट्रिक्टली हे आहे. दोन व्हॅल्यूज ज्या तिने मला दिलेल्या आहेत त्या म्हणजे कोणाचा एक रुपया आपल्या अंगावर ठेवायचा नाही. एक रुपयाही नाही. म्हणजे आजही मला कोणाचेही पाच रुपये जरी असतील तरी मी ए मी तुला जीपे करते. मला ते नाही, I don't know, ते इनबिल्ट झालंय आता माझ्यात ना. आणि समोरची व्यक्ती असते ते एवढं काय ठीक आहे असं वगैरे you know. पण I don't know, तो आहे एक संस्कार, ते आजीतून आले. आजीनी हिला जे सांगितलं शिकवलं ते. सो तो ती एक आहे. आणि कोणाच्या घरी अ, जायचं नाही ते आता ठीक आहे, आता मी मोठी झाले, पण त्या काळी नाहीच. कोणाच्या मी घरी कधीच गेले, मी गेलेले एक दिवशी आणि ही ऑफिसातनं आली आणि हिला मी सापडले. That was the only second time that she didn't find me. आणि मग तिला कोणीतरी सांगितलं वो ना उधर गई है अंजुम के घर पे. मी अंजुमनच्या घरी जाऊन बसलेले, आम्ही खेळत होतो तिच्या घरी. आणि ती आली ना रे बाबा, आणि ती मला अशी जी अशी धरलं तिने माझे केस, जी घेऊन गेली मला ठाप ठाप मार मार मारतच नेलं तिने घरी.
नाही, प्रॉब्लेम होतो ना.
म्हणाली, ह्या पुढे कोणाच्या घरी तू मला दिसता, घरी तुझ्या बोलाव, सगळ्यांना बोलाव, तू कोणाच्या घरी जायचं नाही. सो
मला भीती कसली वाटायची यांच्याकडून, काय हरवलं, काय झालं, कोण आलं होतं, काय झालं होतं, कशाला नाव वाईट करून घ्या, त्याच्यापेक्षा न गेलेलं बरं ना.
शिवाय कोण असेल त्यांच्या घरी?
हं? तू बोलव ना, तू सगळ्यांना मित्र मैत्रिणींना आपल्या बोलवायची.
आत्ता क्रांतीच्या अशा अं, म्हणजे आपल्या मुलीच्या आपण आया, आपल्या आपण किती मोठे झालो तरी आया चूक बघ, हे तुझं नीट अजूनही नाहीये, हे तुझं असं व्यवस्थित नाही, हे मला तुझं आवडत नाही. क्रांतीच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आजही तिला सांगाव्या लागतात, बघ हे नीट
खूप सगळ्या.
क्रांतीची महत्वाची गोष्ट, फोन केला ना, हा मी तुला कधी पाच मिनिटात करते, दोन मिनिटात करते. उद्या उद्याचा दिवस उजाडला तरी ती दोन मिनिट
चुप, त्याच्यानंतर तू चार फोन मला केलेले असतात.
दोन दोन मिनिटं संपतच नाही. मग मीच कंटाळते आणि सारखा मीच फोन करत राहते.
मग मी कसं करणार, तिचा आलेला असतो परत फोन मला.
पण तू उत्तर दिलेलं नसतं कारण ही बिझी असते ना.
अगं मम्मी हे बघ हा, आता तू मला फोन केलास, मग मी तुला सांगितलं, थांबा मी तुला दहा मिनिटात करते. पण दहा मिनिटात तुझा मी नाही केलं की तुझा येतो.
हा, आणि नाही करत. हो,
मग मी जर सपोज करणार असते तर मग मी झालेलं असतं बोलणं.
नाही करत.
सो आता कसं ह्याला काय तोड आहे, काहीच तोड नाही. हा, पुढची गोष्ट जी तुला सांगावी लागते, मुलांना दांडा नाही करायचा शाळेत.
हा, पुढची महत्वाची गोष्ट, मुलांना शिस्त लाव, शाळेतलं ठेवू नकोस, त्यांना शाळेत जाऊ दे. एकदा सवय लागली घरी ठेवायची किंवा घरी राहायची तर त्या मुलांना आवडतं, मग ती शाळेचा कंटाळा करतात, मग अभ्यासात व्यत्यय येतो. त्यामुळे तू ती गोष्ट टाळ.
तुझी मुलं जर चांगली हुशार व्हायला पाहिजे. पण आता काय झालं माहिती आहे, लॅपटॉप त्यांच्याकडे असतो, दोघींकडे दोन ॲप लॅपटॉप. त्या दिवशी काय हिंदीचा पिरियड होता, हिंदीमध्ये एकीला काय ससा आणि कासव, दुसरीला कावळा, तो माठात दगड टाक, ती गोष्ट सांगायची होती. मी आपली मला माहिती होती अशी सांगितली, पण मलाही कंटाळा येतो हिंदीचा, मलाही तितकंसं आवडत नाही हिंदी, पण सांगितली तशी. आणि नंतर ह्या बघितलं तर लॅपटॉपवर काढली ती गोष्ट, चित्रासकट अगदी व्यवस्थित. अरे बापरे, म्हणजे मग आता काही शिकवायलाच नको मुलांना,
ते त्याच्यावर ऐकून ऐकून शिकतात त्या.
ते असं शिकतात, मग काय फायदा. म्हणजे सगळं तंत्रज्ञान हे जे झालेलं आहे ना सगळं, त्याच्यावर आता अभ्यास चालतो.
ते खूप पुढे आहेत आता ॲक्चुअली वे अहेड.
आमच्या वेळेला होतं तसं काय नाही. आता आम्ही बे एके बे, बे दुना चार, आता तसं काहीच नाही.
हं, हं. त्यामुळे आजीच्या गोष्टी आता कमी झाल्या, ज्या पूर्वी आपल्याला आजी सांगायची.
हां, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल ती मला सांगते, "बघ त्यांच्या कॅलेंडरमध्ये टीचरनी काहीतरी लिहून दिलं असेल, बघ त्यांच्या कॅलेंडर."
हां.
ते कॅलेंडर आणि ते डाय डायरीवाला आयटमच राहिला नाही ना. आता तुम्हाला ॲपवर येतं सगळं, की तुम्हाला आता काय करायचंय, काय नाही.
हम्म.
मग मी तिला सारखी मी ॲप चेक करते का? ॲप बीप मला माहिती नाही.
नाही का,
कॅलेंडरमध्ये तू बघ काय लिहिलंय. सो तो जनरेशनचा पण खूप फरक.
कारण ह्यांचं कॅलेंडर यायचं ना, आणि त्याच्यात मी नेहमी डेली बघायचे ना, त्यामुळे मला वाटलं तर ते म्हणाली म्हणाली आता ॲपवर येतं आणि सतत फोन चालू असतात टीचरचे आणि पेरेंट्सचे. आमच्या वेळी असला फोन फिन काय नव्हतं. टीचरचं काय सांगायचं असेल, बोलायचं असेल, प्रत्यक्ष जावं लागायचं तिथे.
हं, आता teachers is available on your app ना.
आता ही परीक्षा असली ती टीचरला सांगते, टीचर पण आरामशीर सांगणार, ठीक आहे ठीक आहे, उद्या पेपर आहे, उद्या त्यांची परीक्षा आहे, पण उद्या तुम्ही जाणार आहात, तुम्ही जा, मी त्यांची परीक्षा दोन दिवसांनी घेते, म्हणजे मी येणार तेव्हा.
हिला हे पचतच नाहीये मम्मीला. मी काय त्या दिवशी आम्हाला खूप अर्जंटली बाहेर जायचं होतं. सो मी टीचरला म्हणाले, की "मिस, आम्हाला खूप अनअव्हॉइडेबल रिझनसाठी जायचं आहे. सो प्लीज if possible दोन दिवसांनी त्यांची ही परीक्षा घ्या ना." मी म्हणलं हो. ती हो म्हणाली. तर म्हटलं हां, असं-असं झाली आमची अरेंजमेंट. काय? होऊच शकत नाही. असं कसं हो म्हणाली ती? परीक्षा यार, परीक्षेला काय मत म्हटलं अगं टाइम्स have changed now. ह्या शाळा ज्या आय बी बोर्डच्या असतात ते अकोमोडेटिंग असतात. हे अशाच पेरेंट्ससाठी असतात जे जेन्युइनली ट्रॅव्हल करतात खूप. इंटरनॅशनली ट्रॅव्हल करतात, बाहेरगावी असतात पेरेंट्स जास्त, अ, मुलं ऑनलाईन जास्त अटेंड करू शकतात शाळा वगैरे. अशा लोकांसाठीच हा I B board बनलेला आहे. हे मी तिला कधीपासून समजवते, पण ते तिचं पचनी पडत नाहीये तिला.
<chuckles> तर अशा गोष्टी आहेत ज्या अ, क्रांती तुम्हाला असं वाटतं क्रांतीने थोडा बदल करायला हवा.
येस.
थोडक्यात सांगायचं, मला माझ्या तिन्ही मुलीबद्दल अतिशय अभिमान आहे, खूप अभिमान आहे. म्हणजे मला कधीच असं वाटत नाही की आपल्याला मुलगा नाही, त्याचं कधीच दुःख होत न झालं नाही, कधीच होणार पण नाही दुःख.
नाहीच झालं.
इतक्या माझ्या मुली मुलापेक्षाही हुशार, शूर.